नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये एक भाव वाढेल ही एक शक्यता निर्माण होत होती, परंतु ती शक्यता आता थोडीशी लांबणीवर जात आहे. याचं कारणही तसंच आहे. टॅरिफ जे आहेत तर हे नव्वद दिवसांसाठी लांबलेले आहेत. नव्वद दिवस लांबणे म्हणजेच आता नव्वद दिवस हे भाव जे आहेत तर हे वाढणार नाही आहेत आणि ही अपडेट कालच आपल्याकडं मिळाली आहे. तर नव्वद दिवस टॅरिफ वाढणार नाही याचा अर्थ हे भाव वाढणे जे आहे हे नव्वद दिवसानंतर वाढते. म्हणजे आता जे आपल्याला भाव पाहायला मिळणार आहे तर हे सर्वसाधारण जे भाव आहेत हेच शंभर दोनशे शंभर दोनशे कमी जास्त होणार आहेत. म्हणजे सर्वसाधारण साडेआठ हजार रुपयापर्यंत आपला कापसाचा शेवट या वर्षीचा होणार आहे. तर मित्रांनो, काय डिटेल आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, जो काही टॅरिफ लागलेला होता, जसं की चायनाने लावला, भारताने लावला आणि अमेरिकेने लावला, तर हा टॅरिफ हा प्रत्येक देशाचं एक ट्रेड वॉरचं चिन्ह सुरू होतं. ट्रेड वॉर होऊ नये याच्यासाठी भारताने टॅरिफ जो आहे हा नव्वद दिवसांसाठी बंद ठेवला, अमेरिकेने ठेवला. याचा अर्थ काय, तर ट्रेड वॉर जो आहे हा बंद केला. परिणामी काय झालं की ज्या ठिकाणी जी महागाई होणार होती ती महागाई आता होणार नाही. किती? नव्वद दिवस. आता हे सरकार आहे, हे सरकार कधीही पलटू शकतं, कधीही नियम बदलू शकतं. परिणामी हे सगळं सरकारच्या हातामध्ये आहे. जर टॅरिफ वाढला तर नव्वद दिवसानंतर कापूस तर वाढेल, परंतु याच्यामध्ये बरीचशी महागाई सुद्धा होणार आहे. त्यामुळं नव्वद दिवस आता तरी कापूस वाढणार नाही आणि परिणामी कापसाचे भाव वाढणार नाही. तर आजचा काय दर आहे आपण जाणून घेऊया. तर सर्वसाधारण आजचे जे दर आहेत चोपन्न हजार तीनशे रुपये गठनचे आजचे दर आहेत. याच्यामध्ये आणखीनही वाढ होऊ शकते. स्थानिक दर आहेत सात हजार पाचशे रुपये ते सर्वसाधारण आठ हजार सहाशे रुपये. राजस्थानमध्ये मध्य प्रदेश, एम पी, महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, ओडिसा, पंजाब, हरियाणा आणि गुजरात या सगळ्याच राज्यांमधले दर आपण पाहणार आहोत. तर आजचे राजस्थानमधले दर आहेत त्रेपन्न हजार नऊशे रुपये, मध्य प्रदेश आहे चोपन्न हजार तीनशे रुपये, कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा चोपन्न हजार चारशे रुपये, तर पंजाब, हरियाणा आणि गुजरात त्रेपन्न हजार नऊशे रुपये. सर्वसाधारण सगळ्याच राज्यामध्ये दर जे आहेत हे याप्रमाणेच आहेत, सात हजार पाचशे पासून आठ हजार सहाशे पर्यंत.
तर हे दर जे आहेत हे आता थोडे थोडे वाढतील. एक सर्वसाधारणतः आठ ते दहा दिवसानंतर आपल्याला कापूस बाजारभाव वाढण्या खूप वाढलेले पाहायला मिळतील असं एक वाटत होतं. परंतु टॅरिफ बदलल्यानंतर, टॅरिफचे नियम किंवा टॅरिफची जे काही बातम्या होत्या ह्या पूर्ण आल्यानंतर आता असं लक्षात येते की कापूस बाजारभाव जे आहेत हे खूप वाढणार नाहीत, वाढणार राहतील, वाढत राहतील, पण शंभर, दोनशे, तीनशे या प्रमाणात. आता खूप जास्त वाढतील असं वाटत नाही. आणि टॅरिफ नव्वद दिवसानंतर पुन्हाही टॅरिफ बंद होऊ शकतो. टॅरिफचं अजूनही कन्फर्मेशन नाही आहे. मित्रांनो, अशाच अपडेटसाठी आजच आपल्या ग्रीन प्रोडक्ट चॅनल फॉलो करा. धन्यवाद.